अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर उद्या आहे गुरुवार आणि गुरुवार आहे पण त्याचबरोबर उद्या अमावस्या आपण ज्याला म्हणतो. तर उद्या काय उपाय करायचे आहे महिलांनी? उद्या अमावस्या आहे, दिवसभर अमावस्या आहे, कारण आज अमावस्या संध्याकाळी सहा वाजून छप्पन मिनिटाला लागलेली आहे, पण उद्या ती संध्याकाळी सहा वाजून आठ मिनिटापर्यंत आहे. आठ मिनिटाच्या नंतर ती संपणार आहे. त्याच्यामुळे उद्या दिवसभर आपल्याला उपाय सेवा करण्यासाठी आहे. कारण आपण म्हणतो ना की महिन्याची जी काही आपल्या घरामध्ये नकारात्मक सा नकारात्मकता असते किंवा वाईट शक्ती असते, वाईट बाधा असते किंवा वाईट नजर आपल्या घराला लागलेली असते, ती आपण अमावस्येला उतरवत असतो. तर उद उद्या अमावस्याला तुम्हाला हे उपाय करायचे आहे. तर त्याचबरोबर तुम्हाला मुलावरून एक वस्तू पण ओवाळून टाकायची आहे, ती बाराच्या आत टाकायची आहे. उद्या बाराच्या नंतर तुम्हाला जमणार नाही आहे, त्याच्यामुळे बाराच्या आत टाका. तर तिची पूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याच्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्का नक्की बघा. अतिशय महत्त्वाच्या ह्या उपाय आहेत, त्याच्यामुळे तुम्ही नक्की करा. बघा, रोज रोज आपल्याकडून हे उपाय होत नाहीत, पण रोज रोज आपण बाहेर जातो, वाईट विचार कोणाचे, वाईट शब्द आपल्यावर पडत असतात किंवा प्रगती आपली होत जर असेल तर लोकांना देखत नाही, मग ते जवळचे असो लांबचे असो, आणि त्या लोकांचा जो प्रभाव आहे, जी वाईट दृष्टी आहे ती आपल्यावर पडत असते आणि मग ती आपण आपल्या घरामध्ये आणत असतो. आणि त्याचं वाईट जी दृष्टी असते, त्याचा जो प्रभाव आहे, जे ज्याचा परिणाम आहे ते आपल्याला भोगावा लागत असतो. त्याच्यामुळं जर तुम्ही महिन्यातून एकदा जर हे उपाय तुमच्या घरामध्ये केले तर नक्कीच तुमचा तुम्हाला खूप जास्त फरक पडेल. मग तुमची कितीही प्रगती हो, तुम्हाला कोणीच वा म्हणजे थांबवू शकत नाही. कोणी किती न वाईट नजर, वाईट दृष्टी टाकली तरी आपल्या किंवा आपल्या घरावर आणि आपल्या परिवारावर ती पडत नाही. तर नक्की करा बघा, कारण अमावस्या ही खूप खूप प्रभावी असते आणि आपण हे तोडगे किंवा उपाय असे केले ना, त्याचा प्रभाव खूप जास्त पटीनं आपल्यावर पडत असतो. इतर दिवसा आपण काय म्हणतो की आपण इतर वेळेस जर केला तर त्याचा एवढा प्रभाव तुमच्यावर पडणार नाही, पण अमावस्याच्या वेळेस जर केला तर नक्कीच, कारण वाईट शक्ती किंवा वाईट बाधा जी असते ती अमावस्याला त्याचा जास्त प्रभाव पडत असतो आणि तो आपल्यावर पडू नये म्हणून आपल्याला हे उपाय करायचे असतात. तर काय करायचं आहे तुम्हाला उद्या मुलावरून, तुमचे मुलं बघा तुमच्या जवळ असतील, कारण आता सुट्ट्या आहेत, सगळे मुलं आपल्या आईवडिलांकडे बाहेर शिकायला असतील तर ते तुमच्या तुमच्याकडे आले असतील किंवा आपल्यापाशीच असतात, कारण आणि तुमच्यापाशी जर असतील बघा, कारण ह्या आता सुट्ट्या आहेत म्हणून तुम्हाला तुमचे मुलं बाहेर शिकत जर असतील तर ही खूप चांगली संधी आहे. तुम्ही आता हा उपाय तुमच्या मुलावरून करू शकता आणि तुमच्या जवळ जर असतील तुम्ही करू शकता, बाहेर कुठे असतील तर तुम्ही नाही करू शकत. तर काय करायचं आहे, एक आळणी भात शिजवायचा आहे स्पेशल मुलांच्या ह्या उपायासाठीच, आणि तो नंतर घरात खायला वगैरे वापरायचा नाही आहे, उरला तर तो टाकून द्यायचा. तर बाराच्या आतमध्ये मुलं मोठे असो, कॉलेजला जात असो, किती मोठे असो, कारण आईवडिलांसाठी ते मुलं छोटेच असतात, तुमचे मुलं छोटे असो मोठे असो. तर काय करायचं, भात आळणी भात शिजवायचा. तुमच्याकडे दोन तीन मुलं असतील, एक असेल त्याच्या त्याला जितका एका मुलाला शिजवायचा असेल तर थोडासा शिजवा, म्हणजे आपल्याला पुरला पाहिजे तसा असा शिजवायचा, शिल्लक उरला नाही पाहिजे, कारण तो घरात आपल्याला वापरता येत नाही आहे. शिजवायचा, आळणी मीठ टाकायचं नाही आहे त्याच्यामध्ये, आळणी शिजवायचा. नंतर त्याच्यानंतर बाराच्या आतमध्ये तुम्ही कधीही हा उपाय करू शकता, कारण अमावस्या आता ऑलरेडी लागलेली आहे. तर तो मुलांना खाली बसवायचा, आसन द्यायचं आणि एक हातामध्ये मूठ भरून भात घ्यायचा आणि एक मुलगा असेल तर त्याच्यावरून तो पाच किंवा सात वेळेस त्याला उतारा करायचा आणि तो भात टाकून द्यायचा, कुठेतरी टाकून द्यायचा. त्याच्यानंतर दुसरा मुलगा असेल तर पुन्हा परत तोच म्हणजे दुसरा भात घ्यायचा मूठ भरून आणि परत पाच सात वेळेस तो उतरून टाकायचा. अशी मुलावरून हा भात तुम्ही ओवाळून टाकायचा. मुलं चिडचिड करत असतील, तुमचं ऐकत नसतील, अभ्यास करत नसतील, पुढे त्यांचं मन लागत नसेल तर ह्या उपायानं त्यांच्यावर खूप फरक पडत असतो. त्याच्यामुळे नक्की हा उपाय तुम्ही करा. तर त्या आणि उपाय आता महिलांनी घरात काय करायचे आहेत बघा. सर्वप्रथम आपलं घर स्वच्छ करायचं, कारण लक्ष्मी ही जिथे स्वच्छता असते तिथे लक्ष्मी येत असते आणि लक्ष्मीला तुम्हाला आकर्षित करून घ्यायचं असेल तर तुम्हाला अगोदर तुमचं घर स्वच्छ करावं लागेल. तुमचं घरामध्ये घाण असेल, तुमच्या घरामध्ये जाळी जळमटे असतील, तुमचं घर स्वच्छ नसेल तर तुमच्या घरामध्ये लक्ष्मी येणार नाही. मग तुम्ही किती कष्ट करा, राब राब राबा, तुमच्या त्या कष्टाचं फळ तुम्हाला भेटायचं नाही आहे. तर घर स्वच्छ म्हणजे आपल्याला घरातले आपल्या उद्या जाळी जळमटं काढायचे आहेत, घर एकदम स्वच्छ क्लीन करायचं आहे. त्याच्यानंतर तुमचं जे आपण म्हणतो ना की घरातली जे फाटकी तुटकी काही कपडे जर असतील तर ती पण तुम्हाला घराच्या बाहेर उद्या काढायची आहेत. कारण फाटकी कपडी किंवा फुटकेली भांडे, बंद पडलेली घड्याळ, असे ज्या बंद पडलेल्या कोणत्याही वस्तू असो त्या जर तुमच्या घरामध्ये असतील तर तुमच्यावर आपण म्हणतो की आपले घरामध्ये आपल्या पैसा येणारा टिकत तर नाही आहे, पण आपण रोक लोकांचा तो उधार घेतो, कर्ज आपल्यावर वाढतं, आपण कर्ज घेतो, तो वाढतं, कर्ज फिटत नाही आहे, मग आपण त्याच्यात पुन्हा त्याच्यात आपण येतो. मग आज ह्या अशा परेशानी येऊ नये म्हणून आपण आपलं घर स्वच्छ करायचं. घर स्वच्छ केलं तर आपल्याला पण प्रसन्न वाटतं, लक्ष्मीला पण प्रसन्न वाटतं आणि आपले जे कष्ट आहेत त्या कष्टाचं पण आपल्याला फळ मिळत असतं. त्याच्यामुळे हे तुम्हाला उद्या करायचं आहे. नुसते काढले, आपण म्हणतो ना की घरातले आपण फाटके कपडे काढले, काही भांडे असतील, काही दुसऱ्या वस्तू असतील ज्या आपण यूजच करत नाही, नुसते काढून त्या आडगळीच्या रूममध्ये टाकून द्यायच्या नाही आहे. तुम्ही त्या म्हणजे तुम्ही घराच्या बाहेर त्या काढल्याच नाही याचा अर्थ असा होत असतो. तुम्ही आणल्या काढल्या की लगेच त्या बाहेर गेल्या पाहिजे, घराच्या बाहेर तुम्ही काढून टाकायच्या, असं करायचं. त्याच्यानंतर घर मेन दरवाजा, कारण लक्ष्मी ही मेन दरवाजातून येत असते. तुम्हाला जर मेन दरवाजा तुमचा स्वच्छ असेल, स्वच्छ त्याला जाळी जळमटी नसेल, त्याच्यावर धूळ बसलेली नसेल, तुमच्या उंबारठ्याला हळदीचं लेपन उद्या तुम्हाला करायचं आहे, कारण हळद ही लक्ष्मीला प्रिय असते आणि ती लक्ष्मीला आकर्षित करून घेत असते. त्याचबरोबर आपल्या घरा उंबारठ्यावर हळदीचं लेपन जर केलं तर नकारात्मकता, वाईट शक्ती, वाईट बाधा आपल्या घरामध्ये ती प्रवेश करून देत नाही. त्याच्यामुळं आपल्याला उद्या हळदीचं लेपन पण करायचं आहे आणि स्वच्छ गोमूत्र टाकून तुम्हाला हळद टाकून तुमचा दरवाजा स्वच्छ करायचा आहे. खडा मीठ टाकायचं, गोमूत्र टाकायचं, हळद टाकायची, त्या पाण्याने तुमचा the main दरवाजा स्वच्छ करायचा आहे. फरची तुमची स्वच्छ करायची आहे, कारण शनिवारी अमावस्याला पौर्णिमाला आपण गोमूत्र, खडा मीठ आणि हळद हे टाकून आपलं फरची आणि दरवाजा स्वच्छ करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला उद्या कर्पूर होम पण करायचा आहे. बघा, कर्पूर होम मी तुम्हाला बऱ्याचशा वेळेस सांगितलेलं आहे. कर्पूर होम तसं तर आपण रोज करायला पाहिजे, पण नाही होत रोज, तर प्रत्येक अमावस्याला तुम्ही तुमच्या घरामध्ये कर्पूर होम नक्की करत जा. तर काय करायचं, एक नारळ घ्यायचं, शेंडी काढायची, त्याच्यावर कधीही असा कर्पूर होम तुम्हाला करायचा असेल, कारण हा कर्पूर होम तुम्ही केला तर घरातली जी ॲ अँटीबॅक्टेरिया असते ती निघून जातेच, पण आपल्या घरातली नकारात्मकता, नजर दोष आपल्या घराला असेल, घरामध्ये आपण होतं ना की करमत नाही, एकदम असं भन्नाट लागतं घरामध्ये, तर हे असं काही होतच जर असेल तर कर्पूर होमनं खूप जास्त फरक पडत असतो. त्याच्यामुळे तुम्हाला हा उपाय जर करायचा असेल, कर्पूर होम तुम्हाला तुमच्या घरामध्ये करायचा असेल तर तुम्हाला भीमसेनी कापूर घ्यायचा आहे. त्या कारण तो कापूर घेऊन आपण जर केला त्याचा प्रभाव खूप जास्त पडत असतो साध्या कापरापेक्षा. तर काय करायचं, भीमसेनी कापूर घ्यायचा, त्याच्यावर एक दोन लवंगा ठेवायच्या आणि मग तो लावायचा आणि तुमच्या पूर्ण घरभर तुम्हाला तो पसरवायचा आहे. म्हणजे त्याचा धूर तुमच्या पूर्ण घरभर गेला पाहिजे. कपाटाखाली, कॉटखाली, जिथे तुम्हाला नारळ तुमचं ते नेता येईल तुम्हाला तिथं न्यायचं. टॉयलेट बाथरूम सोडून किती मोठं घर असेल थोडासा कापूर जास्त घ्या, जेणेकरून तुमच्या पूर्ण घरामध्ये त्याचा धूर होईल. आणि धूर हे करताना श्री स्वामी समर्थ आपल्या महाराजांचा मंत्र म्हणायचा, दुसरा कोणता येत नसेल तर. त्याचबरोबर तुमचं घर असेल, स्वतःचं असेल तर घराचा उतारा काढा करा सॉरी करा सायंकाळच्या वेळेस करायचा. उतारा कसा करायचा, आपण एक श्रीफळ घ्यायचं, त्याची शेंडी काढायची, श्रीफळ घ्यायचं, त्याच्या त्याचबरोबर जो आपण मध्यभागी आपण म्हणतो सेंटरला उभं राहायचं आणि त्याच्यानंतर तुम्हाला तुमच्या पाच किंवा सात वेळेस घराचा उतारा काढता वेळेस ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः हा मंत्र म्हणायचा आणि उतारा काढायचा. एकाच टप्पूमध्ये नारळ फोडायचं, नाही फुटलं तर हरकत नाही, पण डबल त्याला परत फोडायचा प्रयत्न नाही करायचा. एकाच टप्पूत फोडलं तर समजायचं आपल्या घराची नजर निघलेली आहे. आणि ते अशा ठिकाणी टाकायचं की जेणेकरून कोणाच्या पायाखाली पण नाही आलं पाहिजे, कुठेतरी लांब फेकून द्यायचं. जाते वेळेस मागं फिरून बघायचं नाही, चप्पल घालायची नाही आहे, कोणाला बोलायचं नाही आहे. येत्या वेळेस फेकून दिल्यावर पण मागं फिरून बघायचं नाही, कोणाला बोलायचं नाही आहे. आलं की पाय धुवायचे, नंतर घरामध्ये प्रवेश करायचा. असा ना जा घराचा उतारा करायचा. त्याचबरोबर असा गाड्याचा सुद्धा उतारा तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर घरामध्ये आजारी व्यक्ती असेल, खूप चिडचिड करत असेल, मुलगा म्हणजे लहान मुलं असो किंवा व्यक्ती असो, आणि त्या म्हणजे तो आपलं कोणाचं ऐकत नाही, सतत आजारी पडतोय, असं काही असेल तर तुम्ही माणसाचा सुद्धा अशा प्रकारे उतारा तुम्ही श्रीफळाने करू शकता. त्याच्यानंतर आपण घरामध्ये आपल्या आता उद्या अमावस्या आहे म्हणून आपली जी पांढरी मोहरी असते त्या पांढरी मोहरी घ्यायची. घरात अंगारा असेल आपण जे देवापाशी अगरबत्ती लावतो त्याचा, तर ते दोन्ही मिक्स करायचं. त्याच्यावर तुम्ही कालभैरव अष्टक, त्याच्यानंतर वल्गा सुक्त अकरा अकरा वेळेस म्हणायचं आणि तो अंगारा, ती मोहरी तुमच्या घरामध्ये चौफेर टाकायची आहे. याने सुद्धा आपल्या घराचं संरक्षण होत असतं. घरामध्ये वाई करणी बाधा जी झालेली असते घरामध्ये, तुमच्या घरामध्ये तसं काही असेल तर त्या व्यक्तीच्या अंगावर पण सुद्धा तुम्ही ह्या मोहरी टाकू शकता. तर याने सुद्धा फरक पडतो, म्हणजे शंभर टक्के फरक पडतोच. आणि घरामध्ये पण आपल्या नाईक वाईट काही बाधा असेल, काही नजरदोष असेल तर बघा ह्या उपायानं तुमच्या घरातली पूर्ण दोष निघून जाण्यासाठी खूप जास्त मदत होत असते. त्याच्यामुळे हे उपाय तुम्हाला करायचे आहेत उद्या. हे सगळे जरी नाही झाले तर एकाच्यातला एखादा होईना, कर्पूर होम म्हणा, मोहरीचा उपाय म्हणा किंवा नारळाचा आपल्या उपाय आपण करतो, त्याच्यापैकी कोणतेही जर केले तरी काही हरकत नाही, तुम्ही नक्की करा. पण मुलावर सुद्धा भाताचा जो उपाय आहे तो तो पण तुम्ही नक्की करा. तर अतिशय प्रभावी हे उपाय आहेत करायला. आपण म्हणतो ना की महिन्यातून एकदा तुम्ही एक दिवस नक्की तुमच्या घरासाठी, घरातल्या परिवारासाठी तुम्ही नक्कीच काढत जा जा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.